Good morning. <laughs> कसा गोल गोल फिरतोय Leo. कुठे गेला कुठे गेला कुठे गेला? हळूच बाळा, पाय घसरण. ठीक आहे, इकडे गेले, पळून गेले. घाबरले Leoला. Leo घाबरले. गेले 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 बाळा, गेले. चल ये इकडं, स्टिक खादर. पाणी प्यायचंय? थांब, स्थिर हो ना जरा. किती मस्त फुलं आलेत बघा आमच्या कुंड्यांनी. कुंड्यांमध्ये किती छान छान दिसते. अयो Leo लय धक्का मारितोय. लागला ना मला गुडघ्याला, पागल. धक्के मारू मारू चलवतोय. त्याची शेपटी इतकी लागती ना, डेंजर. स्टिक खात बस, चल बस खाली. चैन नाही याच्या जीवाला. बुबूचा आवाज येतोय ना. स्टिक खातोय, असं खातोय स्टिक. खाली नको टाकू. काय काय मला सांगतोय बुबू आहे तिथं. हा ना, गेला गेला ना. बापरे, लय पळतोय. गेला गेला गेला. गप गप, हळूच हळूच गेला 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 बाळा. कसले उड्या मारतोय डेंजर Leo. नवीन शिकवतोय काही पण. अरे भाऊ गेला तो.
गप बाळा, गप गप. Leo पायाला लागन. किती दमत असन बरं हा असा येडा येडा पोरगा. शांत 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 शांती. लोटू लोटू राम, हे लोटू. Leoची अंगणातली सिक्युरिटी, कडक सिक्युरिटी. Good evening. कोण आहे Leo? हळूच हळूच हळूच. कोण आहे बघ बरं. लय चकाचक दिसतोय Leo, चकाचक. Ring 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 ring. <laughs> जपळ लोटू. खराब झाला ना ते, वाजत नाही. चोकोबार दाखव दाखव दाखव. Leoचे खेळणे गेले बघा चेअरमध्ये. कुठं गेली खेळणी? त्याच्यात गेली ना ते तर नाही आली बाळा, खाली नाही आली, त्याच्यातच आहे वायर. Leoला वाटतंय खाली पडली खेळणी. थांब मी देते काढून. हा बघ.
धला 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 लोटू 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 धला धला धला. य य दे इकडे, चल दे मला. हा तुझ्या रानात बसलाय बुबू, Leoच्या रानात. उठ रे उठ. Leo तुझी शेपटीला जुबेदार दिसती. गेला का नाही? नाही गेला अजून. तुला मस्त पोज मध्ये बसलाय. वातावरणाचा आनंद लुटितोय. गेला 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 गेला. कुठं गेला Leo? <laughs> गेला गेला रे, गेला गेला गेला. पाण्याचे थेंब कसे साचलेत गेटवरती. Leo डेंजर पाय तोडवितोय पोरगा. मोती मोती मोती. Leo पोतं खाऊ नको. Leoला पोतं मागितलं बघा कसं राग येतो. इकडं चल पोतं दे, इकडं पोतं पोतं दे <laughs> पोतं दे Leo, पोतं दे, पोतं दे. मोबाईल खातो का? दे चल पोतं. येडिया.
एवढं पोतं आवडतं तुला? पोतं दे, पोतं दे. नको देऊ, बस. चलो बाय, गुड नाईट.